तर भुजबळ साहेब हे राज्याचे एक वरिष्ठ नेते आहेत. ते कुठल्याही पक्षात असले तरी गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाचं त्यांचं योगदान हे महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. आणि स्वतः <clears throat> आदरणीय पवार साहेबांच्या अनेक संघर्षांमध्ये माननीय भुजबळ साहेब हे पवार साहेबांबरोबर उभे राहिलेले आहेत, हे मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि त्यांच्यावर जेव्हा मोठा अन्याय झाला, मला अजूनही तो दिवस आठवतो जेव्हा त्यांना अटक झाली, मग हॉस्पिटलमध्ये चे दिवस असतील, कोर्टातले दिवस असतील, त्या काळात त्यांच्या कुटुंबाचे आणि मी त्यांच्या वेदना, त्यांनी केलेला संघर्ष हा फार जवळून पाहिलेला. अनेक वेळा मीही त्यांच्या कुटुंबावर कोर्टात गेले, हॉस्पिटलमध्ये असेल किंवा आर्थर रोड जेललाही मी भुजबळ साहेबांना भेटायला गेले होते. त्यामुळे फार संघर्षातून ते कुटुंब आजपर्यंत आलेले आहे. आणि नुसतं त्यांच्या लेकी सुना नाही, त्यांची नातवंडही फार म्हणजे फार दुःखातून ते कुटुंब गेलेलं आहे. आणि मग शिवसेनेत असेल किंवा